नांदगाव शहरातून विविध मार्गातून पथसंचलन करताना पोलीस अधिकारी व कर्मचारी. नांदगावच्या संचलनात गृहरक्षक दल सहभागी. दिंडोरी, नाशिक, धुळे लोकसभा निवडणुकीचा प्रचार आज सायंकाळी थंडावणार असून 20 मे सोमवार रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर मतदान शांततेत पार पडावे यासाठी शहर पोलीस दलाने शहरातील प्रमुख मार्गावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा फुले चौक, दत्त मंदिर चौक, कालिका चौक, एकविरा देवी मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, बालाजी चौक, वीर भगवान चौक, काकळीज व्यायामशाळा, मोठे राम मंदिर, शनी मंदिर चौक, हुतात्मा चौक पथसंचलन केले. नांदगाव शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रूट मार्चचे आयोजन केले होते. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर, पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे पोलीस ठाण्याच्या संचलनाचा समारोप झाला. संचलनात सहा पोलीस अधिकारी, महिला, पुरुष पोलीस कर्मचारी तसेच गृहरक्षक दलाचे जवान सहभागी झाले होते. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 News, Nandgaon.